यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणायलाच नाही पाहिजे, कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते, म्हणजे ही लाजीरवाणी बाब आहे. असल्याचे थोबाडं फोडणं गरजेचं आहे. आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हाणायचा डायरेक्ट, ते आता नाही सोडायचं, काय नाही होत, महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालेल, हाणायचं, कारण हे जिजाऊंवरती शिंतोडी उडवतात काही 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 वेळेस. यांना असले कलाकार किंवा असले अभिनेते म्हणायलाच नाही पाहिजे, कारण ही मूर्खाची एक पैदा झालेली पिलावळ ही असली की जी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा त्यांच्या मोहिमांवरती सुद्धा संशय घेते, म्हणजे ही लाजीरवाणी बाब आहे. असल्याचे थोबाडं फोडणं गरजेचं आहे. आता इथून पुढच्या काळात आम्हीच आता ही मोहीम हातात घेणार की महापुरुषाला कोणी बोलला की हाणायचा डायरेक्ट, ते आता नाही सोडायचं, काय नाही होत, महाराजांसाठी जेल भोगायची वेळ आली तरी चालेल, हाणायचं, कारण हे जिजाऊंवरती शिंतोडी उडवतात काही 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 वेळेस.